नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. आजचा अनुभव माझा स्वतःचा आणि माझ्या मोठ्या बहिणीचा आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरात काही अशी भुताटकीच्या जागा असतात, मात्र त्याची कल्पना आपल्याला तेव्हाच येते जेव्हा एखादा प्रसंग स्वतः आपल्यावर ओढवतो. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता अनुभवाला सुरुवात करूया. आजचा अनुभव माझा आणि माझी मोठी बहीण रंजनाचा आहे. ज्यावेळी हा अनुभव आम्हाला आला होता त्यावेळी माझं वय जेमतेम चौदा ते पंधरा वर्षाचं. ताई वर्षा दोन वर्षांनी माझ्यापेक्षा मोठी होती. आमचं घर मोठं होतं. हॉल, किचन आणि बाहेर मोठी पडवी. घराच्या मध्ये थोडं अंतर सोडून बाबांनी मारुतीचं एक मंदिर बांधलं होतं. दहा ते बारा माणसं त्या मंदिरात बसून भजन करू शकत होते, एवढी जागा होती मंदिरात. आमच्या चाळीत माझ्या वयाचे माझे मित्रमैत्रिणीही होत्या. त्यांच्यासोबत खेळ खेळण्यात वेळ सहज निघून जायचा. चाळीत राहत असल्याकारणाने मी गोट्या मारण्याचा खेळही खेळून पाहिला आहे. आणि आमच्या विभागात एक I T I म्हणून एक औद्योगिक प्रशिक्षण केंद्र होतं. खूप मोठी मोकळी जागा होती. एक मोठं मैदानच म्हणा हवं तर. तिथं आम्ही सर्व मित्रमैत्रिणी खेळायला जायचो. मात्र त्या जागेबद्दल ती जागा भुताटकीची आहे असं लोक म्हणायचे आणि सहसा तिकडे कोणी जात नसायचे. एका चर्मकाराचा त्या जागेत कोणीतरी खून करून टाकला होता एकेकाळी. तेव्हापासूनच ती जागा हॉन्टेड म्हणून प्रसिद्ध झाली होती. मात्र आम्ही तिथे न घाबरता मनमुराद खेळायचो. दुपारच्या उन्हात मात्र ती जागा खरंच भयान वाटायची. तिथे गर्द झाडी देखील होतीच. माझे बाबा मला तिथे खेळायला सहसा जाऊ देत नसत. मात्र मी त्यांची नजर चुकवून तिथे मैत्रिणीसोबत खेळायला जात असे.
मात्र माझी ताई रंजना ही घरगुती खेळच जास्त खेळायची. ती स्वभावाने खूप मायाळू होती आणि एक बहीण असूनही ती माझी खास मैत्रीणच होती. आम्ही दोघी कोणतंच गुपित एकमेकींपासून कधीच लपवत नव्हतो. असंच एक दिवस गप्पा करीत आम्ही बसलो होतो. तेव्हा ताई मला म्हणाली, अगं जयू ऐक ना, मला आपल्या खिडकीत ना रोज रात्री एक काळी सावली दिसते ग. आपल्या हाताने त्या सावलीने खिडकीच्या सळ्या धरलेल्या असतात. हे चार ते पाच दिवस झाले मला बारा ते साडेबाराला माझे डोळे आपोआप उघडले जातात आणि माझी नजर त्या खिडकीवर जाते. तसं मी तिला म्हटलं, असं काही नसतं, जाणारे येणारे असतील. पण ती जास्तच जोर देऊन मला हे पटवून देण्याचा प्रयत्न करत होती. ते भलतंच काहीतरी आहे, कदाचित भूत वगैरे. तसं मलाही थोडी भीती वाटलीच, कारण पडवीच्या खोलीत आम्ही दोघी झोपत होतो आणि आईबाबा आणि लहान बहीण अरुणा आतल्या हॉलच्या खोलीत झोपायचे. त्या दिवशी मी ताईला म्हटलं, ठीक आहे, आज मी देखील जागी राहीन रात्री बारा वाजेपर्यंत, बघू कोण येतं खिडकीत. तसं आम्ही ठरवलं. मात्र मला लगेचच गाढ झोप लागली आणि ताई ती मात्र खिडकीकडे चादर डोक्यावर घेऊन लपून लपून घाबरतच पाहत होती. पण तिचाही डोळा लागलाच होता. एवढ्यात ते काळं सावट खिडकीजवळ उभं राहिलं. तसं ताईने पटकन डोळे उघडले. ताई घाबरून गेली होती. ती मला हलवून उठवण्याचा प्रयत्न करीत होती, मात्र मला जाग येत नव्हती. तरीही ती परत परत प्रयत्न करीतच होती. आता मला जाग आली होती. तिने मला खिडकीकडे पाहायला सांगितलं. तशी माझी नजर खिडकीकडे गेली. तसं ते सावट हळूहळू खिडकीवरच्या सळ्यांवरून आपले काळे काळे हात खाली खाली घेत खालच्या दिशेने कुठं अदृश्य झालं. मात्र ते अदृश्य होऊन दोन सेकंदच गेले असतील. तेवढ्यात मला काय झालं कोणास ठाऊक. मला जमिनीपासून दोन फुटापर्यंत कोणीतरी उचलल्यासारखं आणि धाडकन खाली आपटलं असं काहीसं झालं. एखाद्या विचित्र अमानवी शक्तीने मला घेरलं होतं. माझा आवाज घोगरा झाला होता आणि मी ताईकडे रागाने पाहू लागले आणि तिच्यावर हे म्हणून जोरात ओरडले आणि मी तिचा गळा दाबू लागले. तशी ताई जोरजोरात बाबा आई बाबा आई म्हणून जोरजोरात ओरडू लागली. तिचा आवाज ऐकून बाबा आई बाहेर पडवीत आले. मी ताईचा गळा क्रूरपणे दाबत होते. तसं बाबा चिडले आणि त्यांनी रागानेच मला ताईपासून दूर केले. मारुतीच्या मंदिरातून अंगारा आणून त्यांनी माझ्या कपाळावर लावला. तसं मला थोडी शुद्ध आली. मात्र मला काही कळलंच नाही. बाबा मला दरडावत होते. हजार वेळा सांगितलंय त्या I T आयमध्ये जात जाऊ नकोस, पण ऐकत नाही. परत जा तर तू पायच मोडतो तुझे. मी गप्पपणे ऐकून घेतलं.
आणि परत झोपून गेले. ताईने मात्र खिडकी दोरीने घट्ट बांधून घेतली. त्या रात्री बाबा आमच्या शेजारीच झोपले. सकाळी ताईने मला सर्व प्रकार सांगितला. तसं मला बाबा रात्री का दरडावत होते ते समजलं. मात्र मी I T I या मैदानात खेळायला जाण्याचं बंद केलं. असाच एक दुसरा अनुभव माझ्या ताईसोबत म्हणजेच रंजनासोबत परत घडला. ती किसननगर ठाणे येथील शाळेत जात असे. तिची शाळा सकाळची असल्याकारणाने घरी यायला दुपारचा एक ते दीड वाजायचा. ती ज्या रस्त्याने यायची जायची तो रस्ता सहसा निर्जन असायचा आणि तिथे एक मोठी आमराई होती. आजूबाजूला भरपूर आंब्याची झाडं होती. तो रस्ता नेहमी सामसूमच असायचा. एक दिवस ताई एकटीच त्या रस्त्याने घरी येत होती. आज तिच्या मैत्रिणीने सुट्टी घेतली होती. ताईने मोगऱ्याचा छानसा गजरा केसात माळला होता आणि ती त्या रस्त्याने चालत होती. दुपारची भरली वेळ होती म्हणून त्या रस्त्याला त्यावेळी कोणीच नव्हते. आता ताई पुढे पुढे चालत होती. अचानक ताईला मागून कोणीतरी आवाज दिल्यासारखं वाटलं. ताईला तो आवाज तिची मैत्रीण कल्पनाचा असल्यासारखा वाटला म्हणून ताईने पटकन मागे वळून पाहिलं, पण मागे तिला कोणीच दिसलं नाही. तसं परत ताई चालू लागली आणि ताईला थोड्या वेळाने परत तोच आवाज आला मागून. ताई परत वळली, पण पुन्हा तेच, मागे कोणीच नव्हतं. आता मात्र ताई घाबरली आणि पटापट पाय उचलत घरी पोहोचली. मात्र ती घरी पोहोचताच ताईच्या पोटातून जोराच्या कळा येऊ लागल्या. ताई जागेवरच बसली. तिला उलटी आणि जुलाब चालू झाले. पोटात मुरड पडू लागली. आवरक्त पडू लागले ताईला. ताईची तब्येत चार ते पाच दिवसात फार गळून पडली. डॉक्टरचाही इलाज काही कामी येत नव्हता. आता सर्वच विचारात पडले होते, काय करावं, कसं करावं म्हणून. आता आमच्या शेजारपाजारचे लोक ताईला येऊ येऊ पाहू लागले होते. त्यामध्ये एक तुळसाबाई नावाची देवऋषीन मामी देखील होती. तिने ताईकडे पाहिले आणि ती पटकन म्हणाली, हिला सावट पडला आहे, घाबरले आहे पोर कुठंतरी. तसं तिने संध्याकाळच्या उतरत्या वेळेत ताईवरून अंड, लिंबू असा काहीतरी उतारा काढला आणि तिनेच तिठ्यावर नेऊन ठेवला.
त्या रात्री ताईच्या स्वप्नात एक माणूस आला. त्याचा चेहरा लाल भडक रक्ताने माखल्यासारखा, डोळेही रक्ताने भरलेले. तो ताईकडे रागारागानेच पाहत होता. एका बाजूला काळा चेहरा तर एका बाजूला लाल रक्ताने माखलेला चेहरा, असं दृश्य ताईने पाहिलं होतं त्या रात्री. मात्र दुसऱ्या दिवसापासून ताईला थोडं बरं वाटू लागलं आणि तिने तिच्यासोबत त्या अमराईत घडलेला प्रकार आम्हाला सांगितला. तेव्हापासून कोणी अवेळी मागून हाक मारली तर वळून पाहू नये हे मला समजलं. मित्रांनो, तुम्हालाही कधी मागून अवेळी कोणी हाक मारली तर वळून बघू नका. मित्रांनो, कसा वाटला आजचा अनुभव नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत पुढील अनुभवासोबत. तोपर्यंत नमस्कार.